नमस्कार, मी श्याम वडाळकर, अभिवाचक. Ranggandh Kalasakt Nyas चाळीसगाव यांच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर जे सादरीकरण करतोय, जे अभिवाचन करतोय, ती कुठली कथा वगैरे नाही आहे, पण पुण्यातले बेगस डॉक्टर म्हणून प्रसिद्ध असलेले डॉक्टर अभिजित सोनवणे यांचा स्वतःचा स्वानुभव त्यांनी त्यांच्या लेखणीतनी उतरवला आहे, तो मी आपल्यासमोर सादर करत आहे. शीर्षक आहे क्षमा. पुण्याच्या आसपासचं गाव, कुटुंब ठीकठाक. एक आजोबा वयोमानामुळे घरीच बसून, आजी आधीच गेलेली. साहजिकच सुनेवर सर्व भार. आधी किरकोळ कुरबुरी, मग बाचाबाची, त्यानंतर कडाक्याची भांडणं. सुनेचं म्हणणं, घरी बसून ऐद्यासारखं खाऊ नका, काम करून हातभार लावा संसाराला. पण बाबा थकलेले. शेवटी सुनेचे टोमणे खाण्यापेक्षा घर सोडायचं त्यांनी ठरवलं. मुलांनाही अडवलं नाही. आले पुण्यात. कुणी म्हातारा म्हणून काम देईना आणि भूक जगू देईना. भीक मागण्या वाचून दुसरा पर्याय उरलाच नव्हता. बाहेरच मुलाला भेटून लाच टाकून बाबा विचारायचे, येऊ का रे बाळा घरी राहायला? बाळ म्हणायचं, मला काही त्रास नाही बाबा, पण हिला विचारून सांगतो. पण या बाबा घरी असा निरोप या बाळाकडून कधीच आला नाही. आता बाबा अट्टल भिकारी झाले. झाले की त्यांना केलं गेलं. अशीच भीक मागताना एके दिवशी माझी आणि त्यांची भेट झाली. बोलताना बाबा म्हणायचे, डॉक्टर, म्हातारपण म्हणजे नाजूक वेल हो. वेलीवरच्या सुंदर फुलांकडे सगळ्यांचं लक्ष जातं, पण या फुलांना अंगा खांद्यावर खेळवणाऱ्या वेलीकडे कुणाचंच लक्ष नसतं. वेल बघा, नेहमी झुकलेली आणि वाकलेलीच असते, कुणाचाच आधार नसतो म्हणून. तसंच हे म्हातारपण झुकलेलं आणि वाकलेलं, निष्प्राण वेलीसारखं. बाबांचे वाक्य ऐकून काटा यायचा अंगावर. नाव, पत्ता, पिनकोड सहित टाकून पत्र पत्त्यावर पोहोचत नाही डॉक्टर, त्याला पोस्टाचं तिकीट लावावं लागतं, तरच ते पत्त्यावर पोहोचतं, नाहीतर वर्षानुवर्ष पडून राहतं धुळखात पोस्टातच. तसंच आमचं आयुष्य, नाव पत्ता सगळं बरोबर, पण देव आमच्यावर तिकीट लावायलाच विसरला, म्हणून आम्ही इथे पडलेले. असं बोलून ते हसायला लागतात. त्यांचं ते कळवळणारं हसू आपल्यालाच पीळ पाडून जातं. मी म्हणायचो, बाबा हसताय तुम्ही, पण हे हसू खोटं आहे तुमचं. तर म्हणायचे, आयुष्यभर सुखी असल्याचं ढोंग केलं, हसण्याचं नाटकच केलं, आता या वयात तरी खरं हसू कुठून उसणं आणू सांग बरं. मी निरुत्तर. वाळलेल्या सुकलेल्या पालापाचोळ्यासारखं आयुष्य झालंय आमचं. कुणीतरी येतं आणि आम्हाला गोळा करत टोपलीत ठेवतं.
वाटतं चला कुणाला कुणाला तरी आपली दया आली. नंतर कळतं की सुकलेले आहोत म्हणून जाळण्यासाठी, शेकोटी पेटवण्यासाठी आपल्याला टोपलीत ठेवलंय. सुकलेल्या पाल्यापाचोळ्याचा नाहीतरी दुसरा वापर काय होणार म्हणा. बाबांचं बोलणं ऐकून मीच आतून तुटून जायचो. काहीतरी काम करा बाबा असं सांगून मी त्यांना विनवायचो. पण आता उमेद गेली होती. बाबा कामाला तयार नव्हते. ते म्हणायचे, आज आहे मातीवर, उद्या माती खाली जायचंय. किती दिवस राहिलेत आता? आज कोणी विचारत नाही, पण उद्या मेल्यावर हेच लोक अंत्यदर्शनाला येऊन पाया पडतील. श्राद्धाला जेवताना चांगला होता हो बिचारा असं म्हणतील. नाटक असतं हो सगळं आयुष्य. प्रत्येकजण आपापली भूमिका पार पाडत असतं इतकंच. इतकं असूनही एके दिवशी मी बाबांना कामाला तयार केलंच. बॅटऱ्या विकण्यासाठी त्यांना मदत केली. 100-500 रुपये रोज कमावतात बाबा आता. भीक मागत नाही आता ते. मागच्या महिन्यात मला मिळालेला पुरस्कार याच बाबांना मी समर्पित करून स्टेजवर त्यांचा सत्कारही करायला लावला होता. आज हे आठवायचं कारण म्हणजे आज मला हे बॅटऱ्या विकताना रस्त्यावर भेटले. मला जरा बाजूला घेऊन गेले. म्हणाले, एक गंमत सांगायची डॉक्टर. सुनेला कळले माझ्या मी 10-15 हजार कमावतो म्हणून. तर मला शोधत माझा मुलगा आला होता पुण्यात आणि म्हणाला, हिने तुम्हाला घरी बोलवलंय, झालं गेलं ते विसरून जा असं म्हणते ती. पाया पडून माफी मागायला तयार आहे. बाबा मला पण तुमच्या धंद्यात घ्या, एकत्र मिळून करू. मी स्तिमित झालो. 3 वर्ष आपल्या बापाला सासऱ्याला भीक मागायला लावली. आता पैसा दिसायला लागल्यावर सगळी नाती जवळ यायला लागली. डॉक्टर काय करू, सल्ला द्या. साहजिकच मी बोललो, अहो दादा, ज्यांनी तुमच्यावर ही वेळ आणली त्यांना थारा देण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांना तुम्ही नाही, पैसा हवाय तुमचा. आता त्यांना जवळ नका करू. बाबा म्हणाले, डॉक्टर मला कळतंय हे सगळं, पण एक सांगू, आज मी माझ्या पोराला हात दिला नाही तर उद्या माझ्या जागेवर माझा पोरगा दिसेल भीक मागताना. चालेल तुम्हाला? मी माझ्या माघारी त्याला भिकारी बनवून जाईन का? हो, चुकतात ती पोरं असतात, माफ करतो तोच बाप असतो. पण आता आयुष्याच्या शेवटच्या वळणावर तरी क्षमा म्हणजे काय हे मला त्याला शिकवू द्या डॉक्टर. धन्यवाद.